मित्रांनो, हे जीवन देवाने आपल्याला दिले आहे, तर माझा तुमच्यासाठी एक प्रश्न आहे, हे जीवन आपल्याला का दिले आहे? प्रत्येक मनुष्य आपल्या आयुष्यात जन्म घेतो आणि नंतर तो मरतो. पण काही माणसं आपल्या जीवनात काहीतरी करतात आणि मग मरतात आणि काही लोक काही न करता हे जग सोडून जातात. असा क्षण प्रत्येकाच्या आयुष्यात नक्कीच येतो. अशा वेळी त्याला काहीतरी करायला भाग पाडले जाते, कारण त्याला त्याच्या आयुष्यात काहीतरी करायचे असते. अन्यथा त्याचे कुटुंब कसे टिकेल, नाहीतर आयुष्य कसे घालवायचे, जगण्यासाठी काही पैसे हवे. त्यामुळे त्यावेळी त्याच्यात अशी ऊर्जा येते ज्यामुळे तो जगातील सर्वात कठीण कामही करू शकतो. तुम्ही पण करू शकता, पण तुम्ही ते का करत नाही? कारण तुम्हाला सवय झाली आहे सुरुवातीपासून लहान विचार करण्याची. कोणतेही कठोर परिश्रम, कोणतेही कठीण काम मनात आले की हे करता येत नाही, ते करता येत नाही, हे आधीच मनात येते. हे होऊ शकत नाही, मी हे करू शकत नाही, हा विचार आपल्यात आधीच रुजलेला आहे. जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर हा कचरा मनातून काढून टाका. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की संघर्षाची ओळख नसलेली व्यक्ती जगात कधीच प्रसिद्ध होत नाही. या जगातील सर्व यशस्वी लोक, मग ते बिल गेट्स असो, लता मंगेशकर, सचिन तेंडुलकर, इलॉन मस्क, विराट कोहली किंवा रोहित शर्मा, जर कोणी यशस्वी झाले असेल तर ते यशस्वी का झाले? कारण ते संघर्षाशी परिचित झाले आणि संघर्षामुळे जिंकले, कारण त्यांच्या आयुष्यात एक ध्येय होतं. जर तुमच्या आयुष्यात एखादं ध्येय असेल आणि ते अगदी स्पष्ट ध्येय असेल तर या जगात तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. अशा प्रकारे प्रयत्न करा की हारताना तुम्ही कधी जिंकाल हे समजणार पण नाही. तुम्हाला काहीतरी मोठे करण्याची इच्छा आहे आणि म्हणूनच तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात. मित्रांनो, तुम्हाला जे करायचे आहे ते का होऊ शकत नाही? तुमचा छोटा व्यवसाय मोठा का होऊ शकत नाही? तुम्हाला जी परीक्षा द्यायची आहे तुम्ही ती परीक्षा का पास होऊ शकत नाही? तुम्ही गरीब जन्माला आलात हा तुमचा दोष नाही, पण जर तुम्ही गरीब राहिलात तर तो तुमचा दोष आहे. ज्या दिवशी तुमच्यात काहीतरी करण्याची इच्छा निर्माण होईल, आतमध्ये आग लागेल, मनात एक जिद्द निर्माण होईल, मी काहीतरी करेन, मी या जगातून असं काहीतरी करून जाईन की जग आठवण काढेल. त्या दिवशी तुम्ही स्वतःसमोर उभे राहिले तरी स्वतःला रोखू शकणार नाही. तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठे कराल की नाही, तुम्ही काहीतरी मोठे बनू शकाल की नाही, आज तुम्ही जो निर्णय घेणार आहात यावर ते अवलंबून आहे. निर्णय हा फक्त एक विचार असतो जो तुम्हाला काहीतरी करायला भाग पाडेल. आजचा दिवस आहे, तुम्ही आज तुमचे आयुष्य बनवू शकता किंवा तुमचे आयुष्य खराब करू शकता. आपण पैसे कमवू शकता किंवा पैसे वाया घालवू शकता. मित्रांनो, तुम्हालाही तुमचे जीवन अशा प्रकारे जगायचे आहे का, की तुमच्याकडे जे काही आहे त्यातच आनंदी राहायचे आहे? आणि जर तुम्हाला हवं ते मिळत नसेल तर तुमच्याकडे जे आहे त्यातच आनंदी राहायचे आहे का? अरे कशाला राहायचे, हवं ते मिळाल्यावर आनंदी का होऊ शकत नाही? खूप आनंद वाटतो की मला ते मिळालं, मन प्रसन्न होते, मी हे जग का सोडू, मी का मरू, कधीही मरेन, पण या जीवनात एक जीवन आहे. मी या आयुष्यात काहीतरी मोठे साध्य करेनच. स्वतःवर विश्वास ठेवा आणि लागा कामाला.